एका ऑटोमोबाईल्सच्या दुकानात आज सकाळी दुकानदाराने दुकान उघडताच त्यांच्या नियमित बसण्याच्या जागेवरील काउंटरमध्ये आराम पर्यावरण असलेल्या चक्क एका भल्या मोठ्या कोब्रा प्रजातीच्या नागराजाचं दर्शन झाल्याने दुकानदाराची पार घाबरगुंडी उडून पाचावर धारण बसली. दैवबलवंतर म्हणून संभाव्य मोठा अनर्थ टळला. माहूर शहरातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे एकसष्ट एच्या बाजूला श्री जगदंबा धर्मशाळेजवळ एका शटरमध्ये तालुक्यातील मौजे टाकळी येथील कैलास माधव मांडवकर यांचं विश्वकर्मा ऑटोमोबाईल्स नावाचं दुकान आहे. आज सकाळी नियमित दुकान उघडण्यावेळी मांडवकर यांनी नेहमीप्रमाणे दुकानाचं शटर उघडताच त्यांना काउंटरमध्ये सर्पराजांची शेपूट नजरेस पडली. पुढे जाऊन बघितलं तर काउंटरमध्ये चक्क एक भला मोठा गव्हाळ रंगाचा कोब्रा प्रजातीचा नागराज बसलेला दिसला. त्यांना पाहून त्याने फणा काढून त्यांच्याकडे रोख धरला होता. प्रचंड घाबरगुंडी उडालेल्या दुकानदाराने कसेबसे दुकानाच्या बाहेर येत टाकळी येथील भीमाशंकर या साप पकडणाऱ्या सर्पमित्रास फोन करून सदरील नागास पकडण्यासाठी पाचारण केलं. थोड्या प्रयत्नानंतर सर्पमित्र भीमा यांनी या पाच फूट लांब कोब्रा प्रजातीचा नागराजास आपल्या जवळील साप पकडण्याच्या साहित्याच्या साहाय्याने पकडून एका पिशवीत बंद केलं. त्यानंतर त्या सापाला जंगलात सुरक्षित ठिकाणी नेऊन सोडलं दिलं. असं म्हणतात की कोब्रा नाग नागिन का डसा कभी नहीं बचता. असा हा अत्यंत जहाल विषारी साप चक्क दुकानाच्या काउंटरमध्ये जाऊन लपून बसलेला. दैवबलवंतर म्हणून ऐनवेळी नजरेस पडल्याने संभावित मोठा अनर्थ टळला. माहूर तालुका प्रतिनिधी बजरंग सिंह हजारी.